नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पेडगाव केसरी नियोजनाबद्दल आपल्याला काही बोलायलाच नको, कारण मित्रांनो आता जवळजवळ 12 वाजायला आलेत आणि 65 गट जवळजवळ आता पळालेत. तर मित्रांनो, खरंच या नियोजनाला मानलं पाहिजे. आणि मित्रांनो, आता प्रेक्षकांना उत्कंठा लागले ते बिनजोडचा बादशाह mathur कधी पळणार. आपण आता STC लाईव्हवरती जे लाईव्ह चालू होतं त्याच्यामध्ये सुद्धा प्रेक्षक सर्वांना विचारतात की mathur कधी पळणार. मित्रांनो, सप्त हिंदकेसरी bakasur, lakhan, त्याच्यानंतर आपण बघायला गेलो तर बलमा, त्याच्यासोबत होता ओकलेवाडीचा तेजा, घरणिकीचा राजा, रायफल 8181, हे सर्व नंदी जवळजवळ टॉपचे पळून झाले आहेत. आणि मित्रांनो, पुढेसुद्धा भरपूर टॉपचे नंदी आहेत आणि काही काही नवीन चेहरे असे आपल्याला दिसतील की त्यांचासुद्धा स्पीड असेल आणि आज ते दाखवून देतील की आम्ही पण पेडगाव केसरी मैदान जिंकायला आलो आहे. परंतु मित्रांनो, mathur आणि mathurचा पायरा असेल तो हिंदकेसरी निंबाळकर सर यांचा सर्जा. तर मित्रांनो, mathur आणि सर्जा आपल्याला गट क्रमांक 90मध्ये दिसणार आहेत. आणि मित्रांनो, जवळजवळ हे फिक्स झालं आहे, अपडेट येते सगळीकडून, कारण मला वाटते mathur काहीतरी पावतीमध्ये काहीतरी mathur आपण बघायला गेलो तर 55मध्ये पळणार होता, परंतु मित्रांनो आता mathur पळणार आहे 90 या गटामध्ये. त्याच्यामुळे मित्रांनो 90वा गट नक्की बघा. बिनजोडचा बादशाह mathur, लांबचा पल्ला आहे आणि वेगाचा शेवट सर्जा, यालासुद्धा लांबचाच पल्ला लागतो. त्याच्यामुळे आपल्याला चांगली अशी एक लढत बघायला भेटेल. आता विरुद्ध कुठल्या गाड्या आहेत ते माहिती नाही, परंतु चांगली लढत बघायला भेटेल, कारण दोन्हीसुद्धा जबरदस्त बैल आहेत. सर्जासुद्धा खूप फॉर्ममध्ये आहे. आणि मित्रांनो, आज बघूया कोण आपल्याला पेडगाव केसरीचा मानकरी होताना दिसतोय. आणि भरपूर टॉपचे नंदी आहेत आणि काही काही नंदी असे सुद्धा आहेत की जे उजेडात नाहीत, परंतु ते सुद्धा नंदी आज उजेडात येऊ शकतात, कारण या मैदानात जो प्रथम क्रमांक करतो त्याचं इतिहासामध्ये नाव कोरलं जातं. तर मित्रांनो, कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा आणि सर्व अपडेट मी तुम्हाला देतोयच. नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.